मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणामध्ये सगळ्यात मोठी घोषणा झाली ती म्हणजे निवडणुकीची. निवडणूक आयोगाच्या विरोधात विरोधकांनी रान पेटवलं होतं, मात्र निवडणूक आयोगानं विरोधकांच्या या निर्णयाला केराची टोपली दाखवली. राज्य निवडणूक आयोगानं पत्रकार परिषद घेत निवडणूक जाहीर केली. नगर परिषद, पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुका आता काही दिवसांमध्ये पार पडणार आहेत. यावेळी ज्या ज्या विरोधकांनी त्यांच्यावर प्रश्नाचा मारा केला होता त्यावेळी निवडणूक आयोगानं प्रश्नाची उत्तरे देताना त्यांची चांगलीच बोबडी वळली होती. यावेळी नवीन आयडिया काढू आणि निवडणूक लढू असं निवडणूक आयोगाचं म्हणणं होतं. यावेळी सुप्रीम कोर्टाने सांगितलं होतं की एकतीस जानेवारीपर्यंत आम्हाला निवडणुका पार पाडायच्या आहेत असं निवडणूक आयोगानं सांगितलं होतं. यावेळी विरोधकांनी ज्या चार चार ठिकाणी नावं असतील किंवा दुबारा मतदार असतील ही वगळण्याची जी काही मागणी केली होती याच मागणीला निवडणूक आयोगाने केराची टोपली दाखवली आहे. याचवेळी आशिष शेलार यांनी पत्रकार परिषद घेऊन खरेच दुबार मतदार आहेत असं सांगून भाजपाच्या तोंडावरच त्यांनी एक प्रकारे मारल्याचं दिसून येत आहे. यावेळी याचाही विरोधकांनी एक प्रकारे प्रश्न उपस्थित केला होता. पहिले मागणी केली, मग नंतर मोर्चा काढला, मात्र तेही यावेळी शक्य झालं नाही. मित्रांनो, निवडणुकीच्या तोंडावर एक महत्त्वाचा निकाल आता समोर आला आहे. या निकालात शिंदे गटाला सर्वात मोठा आणि पहिला धक्का बसला आहे. नेमकं काय घडलं आहे? eknath shinde यांचे सुपुत्र खासदार श्रीकांत शिंदे यांना त्यांच्याच ग्राउंड पिचवर कसा झटका बसला आहे जाणून घेऊयात या बातमीपत्रात. त्या अगोदर मित्रांनो, आपण जर का ठाकरेंचे समर्थक असाल तर कमेंटमध्ये जय शिवसेना लिहायला विसरू नका. मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, ठाणं म्हणजे शिवसेनेचं खणखणतं नाणं या म्हणीप्रमाणे आजही ठाणेकर हे शिवसेनेचे सोबतच आहे. पण नेमके हे ठाणेकर कोणत्या शिवसेनेसोबत आहे हेही आज याच वेळी स्पष्ट झालं आहे. एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या ठाण्यामध्ये श्रीकांत शिंदे यांना चांगल्या प्रकारे मतं भेटली, ते निवडून सुद्धा आले. मात्र या गावामध्ये eknath shinde यांना अतिशय जवळच्या आणि श्रीकांत शिंदे यांचा कार्यकर्ता यांचा या ठिकाणी मोठा पराभव झाला आहे. कल्याण डोंबिवली गावातील एक ग्रामपंचायत खुनी गाव या गावाची लोकवस्ती मोठी असून या गावाचे मतदान श्रीकांत शिंदे यांना चांगल्या प्रकारे भेटले होते आणि याच गावचे लोकप्रतिनिधी श्रीकांत शिंदे हे आहेत. श्रीकांत शिंदे यांच्या जवळचा कार्यकर्ता या ठिकाणी निवडणुकीला थांबला होता आणि याच कार्यकर्त्याचा येथे पराभव झाला होता आणि त्याला पराभवाला समोर जावं लागलं होतं. या ठिकाणी हा प्रकार घडला आहे. खुनी या गाव सरपंचाची निवडणूक पार पडली आणि या निवडणुकी ठिकाणी ज्यावेळी मतदान झालं त्यांच्या बाजूने मतदान होणार नाही हे जवळपास अगोदर स्पष्ट झाल्याने विरोधकांचा या ठिकाणी बिनविरोध निवडून दिल्याशिवाय पर्याय नव्हता. आणि याच निवडणुकीच्या तोंडावर आता नगरपंचायत निवडणुका, स्थानिक स्वराज्य संस्था आणि जिल्हा परिषद निवडणुका सर्व ताकदीने सर्व पक्ष आपली मोर्चेबांधणी करत असताना eknath shinde यांच्या कार्यकर्त्यांचा आणि निवडणुकीच्या तोंडावर ती पहिला पराभवाचा झटका बसला, तोही आपल्या बालेकिल्ल्यामध्ये आणि आपल्या जवळच्या कार्यकर्त्यांचा याच बालेकिल्ल्यामध्ये पराभव झाला आणि हा पराभव केला आहे uddhav thackeray यांच्या शिवसेनेने. ठाकरे यांच्या शिवसेनेचे निवडून आलेले सरपंच ज्योती जाधव यांनी यावेळी eknath shinde यांना धूळ चाटली असून ठाकरेंच्या बालेकिल्ल्यामध्ये त्यांनी आपली विजयाची मशाल पेटवली आहे आणि ठाकरेंनी फोन करून या विजय उमेदवारांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देऊन येत्या काळात महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी आपला विजयाचा भगवा फडकवल्याशिवाय राहणार नाही असं आश्वासनही यावेळी ठाकरेंनी दिलं आहे. त्यामुळे आज हे ठाणेकर म्हणतात की आम्हाला कल्याण, डोंबिवली, ठाणे, मुंबई, पालघर या ठिकाणी ठाकरेच हवेत आणि महाराष्ट्रामध्येही ठाकरेच हवेत. आम्ही मातोश्रीशी गद्दारी करणार नाही, आम्ही ठाकरेंशी गद्दारी करणार नाही असं ठाणेकर यांनी यावेळी निवडणुकीच्या माध्यमातून ठणकावून सांगितलं आहे. मित्रांनो, एकंदरीतच काय तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका व महापालिकेच्या निवडणुका व जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या अगोदरच ठाण्यामधील शिंदेंच्या बालेकिल्ला ठाकरेंनी निवडणूक अगोदरच दणदणीत असा मोठा शानदार विजय संपादित केला आहे. मित्रांनो, या व्हिडिओबद्दल आपलं काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.